झाला आणि मुख्यमंत्र्याचं स्वतः स्टेटमेंट आहे की स्मार्ट मीटर लागणार नाही, लागणार नाही, लागणार नाही. तिकडे मागून पिना खोसणं चालूच आहे. म्हणजे ग्राहक कायद्याला कुठं बगल दिली तुम्ही? आणि तुम्ही एमएससीबीचे कर्मचारी थोडस कारण नसताना जनतेचा रोष उभारून घेऊन राहिले. पण सांगा तुम्ही, उद्या तुमची बीएसएनएल सारखी परिस्थिती होईल.
मी विधान भवनामध्ये हा विषय मांडला की स्मार्ट मीटर बसवण्यात सक्ती करू नये. त्यावर मुख्यमंत्री साहेबांचं, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एक त्यांच्या भाषणामध्ये किंवा त्यांच्या उत्तरामध्ये ते बोलले की सक्ती करू नका, जिथं ज्यांना जे बोलतात, ज्यांना माहिती आहे, ज्यांना पाहिजे, आवश्यकता आहे, त्या लोकांना द्या, असं त्यांचं म्हणणं आहे.
अशी गोष्ट याच्यात भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पूर्ण वर्ल्डमध्ये स्मार्ट मीटरला विरोध झाला आहे. म्हणजे ग्राहक कायद्याला कुठं बगल दिली तुम्ही? आणि तुम्ही एमएससीबीचे कर्मचारी थोडस कारण नसताना जनतेचा रोष उभारून घेऊन राहिले. पण सांगा तुम्ही, उद्या तुमची बीएसएनएल सारखी परिस्थिती होईल, पक्क्यात बीएसएनएल सारखी परिस्थिती होईल. कारण दोन उद्योगपत्यासाठी काम करून राहिले का? गोरगरीब पाडून राहिले का तुम्ही? हा नुकताच बहुजन समाज हा आताच प्रकाशात आला. हा प्रकाशात आला म्हणून अभ्यास करून राहिला, अभ्यास करून राहिला म्हणून सिस्टीममध्ये येऊन राहिला. कोणी आमदार खासदार संविधानाच्या वरच्यावर झालं. कर्नाटक सरकारनं हे माफ केलं आणि याची किंमत, या पहिलं स्मार्ट मीटर होतं 800 रुपयाचं, याची किंमत आहे 12,000 रुपये आणि याची सबसिडी देऊन राहिलं केंद्र सरकार 900, म्हणजे 11,100 कोणाला भरावे लागतात? त्या लाभार्थ्याले. आता त्याची पात्रता 1000 रुपयाची नसल्यावर अडाणी अंबानी तुमच्या कोणाच्या मायातनी ओळखीचा आहे का? कोणाच्या ओळखीचा? तुम्हाला दानपुण्य करासाठी 12,000 रुपयाचं मीटर लावून राहिले का? आणि हे सर्वात जास्त आमचं अंधारे साहेब आणखी रोष असा आहे की तुमचं अनेक्चर आहे माझ्याकडे, सर्व लेखी पुरावे आहे. आणि मला अनेक्चर असं आहे की अंजनगाव आणि दर्यापुरातच मॅडम यांनी सर्वात जास्त हे प्रॅक्टिकल केलं. म्हणजे आमच्या इथंच का बा आणि ग्रामीण भागात सर्वात जास्त. आणि याचा मूळ उद्देश असा आहे, याच्यात सर्वत्र रोष उतरला, नागपूरमधून विरोध झाला आणि मुख्यमंत्र्याचं स्वतः स्टेटमेंट आहे की स्मार्ट मीटर लागणार नाही, लागणार नाही, लागणार नाही. तिकडे मागून पिना खोसणं चालूच आहे. म्हणून या आमच्या गोरगरिबाच्या समस्या घेऊन आमच्या मतदारसंघाचे जे आमदार आहेत की याच्यावरचा परिपूर्ण अभ्यास करून, कारण की रोज आणि त्यांना जाणीव आहे, ते खालून वर आलेले आहे, मेहनतनं वरती आलेलं आहे, त्याच्यामुळे हे सर्वांची त्यांना जाणीव आहे. आणि मॅडम, तुम्हालाही थोडीशी जाणीव आहे ॲज अ हेड म्हणून, कारण या मीटरची परिस्थिती अशी आहे की या मीटरमुळे कित्येक घरात वाद होऊन राहिले. सांगा त्यांना 4 आणि 5 हजार, 25,000, 26,000 बिल कसं करावं? बरं, तुमच्यापाशी येतो तर तुमचे हे दोन चार नवीन सिस्टीम आले. चौसाळ्याचा कोण इंजिनियर आहे? हा एक मिनिट. कोण आहे इंजिनियर? तुम्ही एक तर बरोबर बोलत नाही आल्यानंतर. हा, पण तुम्ही त्यातले तज्ञ आहे म्हणून तो तुमच्याच कार्यालयात येईन की नाही? चौसाळ्याचा कोण आहे?
इंजिनियर कुठे आहे? इंजिनियर उभा करा पहिले.
थोडस बोलताना महिला वर्गाशी सौजन्याने बोललं तर भविष्य करायचं. हा? काही आपल्याला त्रास आहे का कोणाला?
कॉन्ट्रॅक्ट कोणाला आहे, त्याही उभं करा.
एक हा.
कॉन्ट्रॅक्टर.
यानंतर
नाही मॅडम बोलतो.
2 मिनिटं.
2 मिनिटं थांबा.
थांबा सचिन भाऊ.
कोणी बोलू नका आता मॅडम. तहसीलदार मॅडम बोलतो.
हा.
यानंतर तहसीलदार सोळंके मॅडम मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपल्याकडे जे समस्या येतात मॅडम, जे तुमच्याकडे येतात जास्त आणि माझ्याकडे येतात ते.
नमस्कार सर्वांना.
चालू.
चालू आहे.
सर्वांना नमस्कार. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार साहेब गजानन लवटे,
थोडं जवळ घ्या लागतं.
तसेच उपस्थित सर्व अंजनगाव सुर्जीचे नागरिक. मला एक सांगायचं म्हटलं म्हणजे माझ्याकडे इलेक्ट्रिक बिलाबाबत एवढ्या काही तक्रारी येत आहेत आणि प्रत्येकांचं असं म्हणणं आहे की बा स्मार्ट मीटर, जुने जे मीटर लावलेले होते ते मीटर योग्य होते, ते मीटर काढून जबरदस्तीनं आमच्याकडे इंजिनियर वगैरे MSCBचे कर्मचारी येत आहेत आणि मीटर काढून स्मार्ट मीटर असे फिट करत आहेत. तर असे गरीब एवढे लोक आहेत की माझ्याकडे एक दिवस 100-150 महिला आल्या होत्या. त्या महिलांचं असं म्हणणं आहे की एवढं बिल येते, आम्ही बिल भरायचं कसं? मोलमजुरी करणारे जे खरोखरच मी पाहिली परिस्थिती, ज्या लोक आहेत गरीब, ते मजुरीपेक्षाही त्यांना बिल येते, त्यामुळे त्यांची अशी परिस्थिती होती की बिलं भरतील कसे. माझ्याकडे काल सुद्धा असे लोकांचे अर्ज आलेले आहे. शेख शहा अमित असं त्या व्यक्तीचं नाव आहे, त्याला जवळपास 2-3 महिन्याचं बिल आहे 28,240 रुपये. ऐका ती व्यक्ती काल त्यांनी मीटरची गरज
हा थांबते.
28,000. मला एक सांगा, तुम्हाला समजा शासनाच्या काही सूचना असतील MSCB कार्यालयाला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना किंवा तुम्ही या या पद्धतीचा अवलंब करा, लोकांचे जे मीटर जुने लावलेले आहेत ते काढा आणि स्मार्ट मीटर बसवा, असं आपल्याला कधी GR असेल तर ते GR बद्दल आम्ही काही बोलत नाही. तुमच्या काही सूचना असतील, तुम्ही नियमानं काम करू शकता, परंतु गरिबांना खरोखरच एवढा भुर्दंड पडत आहे, ते लोक मोलमजुरी करून मीटर भरतील कुठून? आणि मला तर असं वाटतं की एवढे मीटरचे पैसे भरण्यापेक्षा समजा भाड्याच्या खोलीत कधी ते लोक राहिले तर ते घरमालक भरतील, कारण अशी परिस्थिती झालेली आहे.
थोडा वेळ पाठवा, मी आमदार साहेबांनी पाठवलं ना, पाठवून तुमच्या व्हॉट्सअपवर.
हे महत्वाचं आहे.
तरी तरी मला असं मी सांगू इच्छिते की जे
सर्वात महत्वाचं.
ठीक आहे ना, करतो थोड्या वेळात करतो.
इंजिनियर वगैरे जे आहेत, आपले तुम्हाला जी बीट दिलेली आहे मंडळनी आहे इलेक्ट्रिक इंजिनियरनी, त्यांनी सुद्धा लोकांसोबत सौजन्यानं वागावं. कारण कोणालाही हे वाटते की बा आता मजुरांना 300 रुपये एका 3 तासाची 300 रुपये मजुरी भेटते, ते लोक दिवसभर काम करून घरी येतात आणि इलेक्ट्रिक मीटरचं बिल एका महिन्याचं बिल पाहिलं तर ते हजाराच्या वर जाते. त्या लोकांनी पैसे कुठून भरायचे, काय गोळा करायचे? कोणाला लेकरांचा शिक्षणाचा खर्च आहे, कोणाला दवाखान्याचा खर्च आहे, हा विचार सर्वांनी करावा. आणि MSCBचे जे वरिष्ठ आहेत त्या साहेबांना मी असं सांगते की खरोखर तुमचं जे शासन निर्णय आहे त्याप्रमाणे आपण जर काम केलं तर आपल्या लोकांना चांगली सुविधा मिळेल आणि आपण त्या लोकांसाठी जावं साहेब. आपण स्वतः विचार करायला पाहिजे. तुम्हाला तुमच्या अधिकारात नसेल तर आपण वरिष्ठांना त्याची मंजुरी घेऊन तुम्ही तुमच्या स्तरावर देऊ शकता, कारण सब डिव्हिजन तुमच्या अंडरमध्ये असते. तुमची पण वैयक्तिक जबाबदारी आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे आणि खरोखर गरिबांना असा याचा लाभ भेटावा. आणि स्मार्ट मीटर जे लावलेले आहेत ते जुने ठेवायचे असतील तर जुने ठेवा, कारण ही पद्धत नाही की प्रत्येक मीटर काढून तुम्ही स्मार्ट मीटर बसवा, असं मला सांगा वाटते. आणि गरिबांची गरज नाही, आपलं कर्तव्य आहे. शेतकरी, याच्यामध्ये शेतकरी सुद्धा आहे, काही लोकांचे कर्ज काढलेले असतात, कोणाचं काही त्यांच्या अंगावर पैसे असतात, शेतीला पीक होत नाही, काही होत नाही. आणि कुठं कुठं इलेक्ट्रिकचा वापर कशा पद्धतीचा केला जाते याची सुद्धा आपण पडताळणी न करता जे खरोखर गरीब आहेत त्याच लोकांच्या नादी आपण लागतो आणि त्यांनाच आपण बिलं देतो. जे आपण मोठे आहेत त्यापर्यंत आपण कधीच पोहोचत नाही, हे मला पण अनुभव आहे. तर मला असं म्हणायचं आहे, जे खरोखर पैसे भरू शकतात किंवा मोठे आहेत त्यांच्या विजेचा वापर आपण शहानिशा खात्री करून, जसं नगरपालिका टॅक्स भरताना प्रत्येक रूमची मोजमाप करून आपल्याला टॅक्स देते, या पद्धतीनं आपण प्रत्येकाच्या घरात जाऊन प्रत्येकाच्या कर्मचारी, नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या घरात कोणते कोणते वीज बिल वापरल्या जाते, तुम्ही डायरेक्ट युनिटचा खर्च करून देता, मायनस गुन्हेला असं प्लस काय करतात आणि तुमचा इथं तुम्हाला माहीत राहते. तुम्हाला वरिष्ठांच्या काही सूचना आहेत, त्याप्रमाणे तुम्ही कारवाई करा आणि खरोखर गरिबांपासून कसं पैशापासून बिलापासून कमी होईल याच्याबद्दल आपण खात्री करा साहेब. हे माझं आव्हान आहे तुम्हाला. आणि आपल्या जे अंजनगावचे लोक आहेत यांच्या तक्रारी कमी होतील याची तुम्ही काळजी घ्या, एवढं सांगते.
मी आज वीज जे सगळे म्हणजे सर्व जे इंजिनियर लोक, माननीय साहेब, तुम्ही थोडे लेट आल्यामुळे आपण थोडं हा कार्यक्रम लेट केला. आणि मी पण एक जवळचे आमच्या ताडगावांचे एक म्हणजे आमचे कार्यकर्ते एक ते वारल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही सगळे पदाधिकारी जाऊन आलो, म्हणून थोडं मी पण लेट झालो. आणि माझं एक तुमच्यावर वैयक्तिक काही रोष नाही आहे. तुम्ही पण कर्मचारी आहे, तुम्ही पण तुमच्या जो वरचा तुम्हाला निर्णय असते, जो वरचा तुम्हाला आदेश असते, त्या पद्धतीनं तुम्ही वागता. माझं एक मत आहे की मी विधान भवनामध्ये हा विषय मांडला की स्मार्ट मीटर बसवण्यात सक्ती करू नये. त्यावर मुख्यमंत्री साहेबांचं, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एक त्यांच्या भाषणामध्ये किंवा त्यांच्या उत्तरामध्ये ते बोलले की सक्ती करू नका, जिथं ज्यांना जे बोलतात ज्यांना माहिती आहे, ज्यांना पाहिजे, आवश्यकता आहे त्या लोकांना द्या, असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर. सोलर विषयी तुम्हाला वरून आदेश आहे हे मला पण माहीत आहे, कारण GR मी वाचलेला आहे. कारण तुम्ही म्हणजे शेतीला तुम्ही मीटर देऊन राहिले नाही हे पक्का आहे. मग त्याच्यासाठी आम्ही काही लोकांना, जे लोक जवळचे असतात त्या लोकांना कन्व्हे करून जातो. मी तुम्हाला इथं बोलवण्यात किंवा इथं तुम्हाला एवढ्या वेळपर्यंत तुमचे कामं सोडून तुम्हाला थांबवण्यात मला रस नाही आहे, कारण तुम्ही पण एक जबाबदार अधिकारी आहेत, कारण तुम्ही पण मी एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो, जसं तहसीलदार मॅडमनी सांगितलं आहे, कारण ते लोक आमच्यापर्यंत येतात, ते गरीब असतात, अमीर असतात, याचा भेदभाव नाही. पण जे आपण मीटर लावून राहिलो ते गरीबाला किंवा अमीराला कोणालाही न परवडणार नाही. म्हणजे ते कोणालाही अशी परिस्थिती आहे की आता कालची परिस्थिती अशी होती, एक कोकणाचा एक आला असेल तर आहे, त्या माणसाची परिस्थिती नाही आहे, त्याला 28,000 रुपये बिल आहे.
हो, आहे आहे. काकड काकड.
आता मला सांगा, 28,000 रुपये बिल, आता पहिलाच आपण शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे की त्याला आपण बँकेचं कर्ज, कोण्या सावकाराचं कर्ज असं घेऊन तो आपली शेती पेरून राहतो. त्याच्यानंतर त्याला आता आज मी असं म्हणतो, आज कालगावाला गेलो असताना प्रेमभाऊ मी असं म्हटलं की खरोखर पीक पाणी चांगलं आहे, पण आता काय होतं साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता हे उन्हासारखं असं वापसासारखं वातावरण चालू आहे आणि याच वेळेस त्याला पाण्याची आवश्यकता आहे. आता कालची अशी घटना आहे की आम्ही संपावर आहोत. संपावर असं कोण म्हटलं, असं संपावर आहोत असं अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. संप हा आपण हे कोणती सेवा आहे अत्यावश्यक आहे. आपण हे तर कोरोनामध्ये बंद केली नाही, डॉक्टर तुम्ही पोलीस हे तर कोरोनामध्ये पण बंद होते आणि यांना हे तुम्हाला म्हणजे अत्यावश्यक सेवेमध्ये मोडते.
हो, 1000 रुपये बाई महिन्याचे 400-400 ना.
शेतकऱ्याला पाणी देणं हे आपलं कर्तव्य आहे. आता आपण कधी कधी काय करून राहिलो, त्यांचे जे वेळ आहे तो वेळच अवलंबून नाही आहे. रात्रीच्या वेळेत तो झोपाचा वेळ त्याचा असते, त्यावेळेस आपण त्याला लाईट देतो. मला सांगा, इचू आहे, काटा आहे, साप आहे, त्यालाही आता हे बघा, हे एक दहीगावचं एक प्रकरण झालं, ते शेतावर बिचारी काम करायला गेली, तिला तुमच्याच वाहिनीचा स्पर्श झाला आणि ती तिथंच वारली. ती बाई वारली, पण ती जळत असतानाही वारत असतानाही बाकीच्या बायांना तिनं म्हटलं की म्हणजे हात दिले म्हणजे ती मरून राहिली, पण तिने 8 ते 9 10 लोक बायांचा त्यांनी जीव वाचवला. आता ते प्रकरण तुमच्या MSEBच्या ऑफिसवर आलं, पोलीस स्टेशननं मी माझ्या पद्धतीनं ते हाताळलं साहेब. आता तुमच्या त्या दिवशी तुमचे लोक होते, मी माझ्या पद्धतीनं तुमच्या पद्धतीनं हाताळलं, कारण ती गरिबाची एक सून, कोणाची आई, कोणाची मुलगी होती. मी त्यांच्या घरी दुसऱ्या दिवशी गेलो, त्या घरची परिस्थिती, त्या मुलांची परिस्थिती, त्या माणसाची परिस्थिती, तिचा जो नवरा होता काही नाही. आपण त्यांना मदत जरी देऊ, तुम्ही MSEBच्या बद्दल कडून 20,000 रुपयाची तात्काळ मदत केली, मी 20,000 रुपयाची मदत मान्य केली, पण मला एवढं म्हणायचं आहे, आता आणखी आपण त्यांना जे मदत देणार आहोत, शासनाची जे आपण मदत देऊ ते तात्काळ देऊ, त्याच्याबद्दल नाही, पण जीव गेला. म्हणून माझं एक मत आहे की तिथला वायर जो उघडा होता, तुमच्याकडे काही लोकांनी कंप्लेंट केली होती असं म्हणणं आहे, ती वेळेवर जर दुरुस्त झाली असती तर एक जीव वाचला असता, असं माझं मत आहे. मला असं म्हणायचं आहे की तुमच्यावर माझा रोष आहे म्हणून नाही, आणि महत्वाचं आता हे स्मार्ट मीटर जे म्हणतात, ज्यांची खरोखरच त्याला अडचण आहे किंवा त्याच्या मीटरमध्ये मीटर खराब आहे, चालत नाही आहे, तर तुम्ही ते बदलून द्या ना. पण त्याची ते जबरदस्ती, कोणी घरी नाही आहे. आता काही लोकांचं असं म्हणणं आलं, माझ्याकडे त्यांच्या तक्रारी आहे की आम्ही बुवा शेतावर गेलो होतो आणि आम्ही बाहेरून शेतातून आल्यानंतर आमचं मीटर बदललेलं दिसलं. मी म्हटलं त्यांना, काय बाबा, तुम्हाला सूचना दिली नाही का? तर म्हणे नाही. म्हणजे असं न करता, असं माझं मत आहे. तुम्ही म्हणजे माझं तुम्हाला कसं आहे, आता मी या मतदारसंघाचा आमदार आहो. दर्यापूर आणि अंजनगाव आणि अचलपूरमधले 36 गाव हे माझ्याकडे येतात आणि ग्रामीण क्षेत्र माझ्याकडे येतात. आता हे यांना आमदार तर हे चार पाच नाही आहेत, तालुक्याला एकच भेटते, बरोबर? 288 मध्ये लोकांनी जर मला निवडून दिलं असेल तर यांच्या समस्या ऐकणं माझं काम आहे साहेब, आणि तुम्हाला माझ्या समस्या सांगणं माझं कर्तव्य. आणि मॅडम जवळ कसं आहे, मी वेळोवेळी आता काल एक मोठा कार्यक्रम मॅडमनी घेतला, निराधार लोकांना आता पगाराचा मुद्दा आहे, काही लोकांना चेक दिले, ज्या लोकांची आत्महत्या झाली होती त्यांना चेक दिले, मोठा कार्यक्रम होता. तर त्यावेळेस मॅडमला म्हटलं आपल्याला की या मीटरच्या संदर्भात आपल्याला उद्या मिटिंग घेणार आहे, म्हणून तुम्हाला सगळ्या लोकांना बोलावलं. त्याच्यातले आता काही मुद्दे साहेब माझ्याकडे आहेत, ते तुम्ही 2 मिनिटं तुम्ही ऐका, नंतर तुम्ही लोकांना थोड्या त्याच्या समस्या झाल्या. आता माझा तर पहिला मुद्दा असा आहे, जे मीटर तुम्ही लावता ते जे गिऱ्हाईकाची जर नाराजी आहे तर ते मीटर तुम्ही लावूच नका. एक पहिला मुद्दा. आणि जे DPDC मध्ये जे तुम्ही आता समजा जे लिस्ट आलेली आहे, दर्यापूर, अंजनगाव, अचलपूरचे जे 33 गाव जे आपण म्हणतो ते सर्कलमध्ये आहेत माझ्या, ते तुम्ही त्या ऑफिसला ते पाठवली आहे की नाही पाठवली आहे त्याचं पण मला माहिती पाहिजे. डीपी मध्ये डीपी जळाल्यानंतर एक दिवसाच्या आत ते भेटून नाही राहिले, त्याच्यासाठी आपल्याला आणि त्या मला पत्र द्यायला लागून राहिले. आणि जे लोक तुमच्याकडे येतात त्यांना जे हे बोलले आता आमचे महेश भाऊ, त्यांना करायचं तर माझं असं मत आहे, तुम्ही म्हणजे आमच्या भाषेमध्ये काय म्हणतात माहिती आहे, अशिक्षित गरीब लोक येतात, मला माहिती आहे त्यांची भावना, ते काही नसते त्यांची बोलभाषा. आता मला सांगा, एखादा मेळघाटातला जर माणूस किंवा कोण तुम्हाला भेटायला आला ना, तर मी आमदार म्हणून नाही बोलणार, "क्यों रे भाई, क्या बोल रहे हैं? मैं तेरे को मिलने आया था." भाषा आहे ती. मग मी असं म्हणायला पाहिजे काय तर हे आमदार असं काय अरे तुम्ही बोलते नाही, ते त्यांची भाषा आहे. मग माझं असं मत आहे की तुम्ही एखाद्या गरिबाच्या घरातून अधिकारी झालेले आहे, त्याला समजून घ्या, त्याच्याशी वागणूक व्यवस्थित ठेवा. कारण काय होते, तुम्ही त्याला अरे म्हटलं तर तो तुरे म्हणते, तिथूनच आम्हाला फोन करते, तो नाही पाय, तो म्हणते, "आमदार साहेब, तुम्ही लवकर इथे या." त्यांना माहीतच नाही की आमदार मुंबईला आहे, आमदार एखाद्या मीटिंगमध्ये आहे, आमदार एखाद्या कॅबिनेटमध्ये आहे, ते त्याला नाही समजत. तो म्हणते, "तुम्ही लवकर या." भाऊ, आता काल एक दोन असे उदाहरणं आहेत, आत्महत्या करतो म्हणते, तुम्ही नाही आले तिथं.
सांगा आता मी आपण काय बोलायचं, तो ते कसं राहते ते त्याची भावना आहे की आपण आमदारांना निवडून दिलं, आमदारांना माझं ऐकलंच पाहिजे. नगरसेवकाने निवडून दिलं, नगरसेवकानं आमचं ऐकलंच पाहिजे. नगराध्यक्ष आम्ही निवडून दिला, त्यांना आमचं ऐकलंच पाहिजे. नगर जे जिल्हा परिषदचे आता सदस्य असतात ते निवडून दिले, त्यांना आमचं ऐकलं भरोसा असते. म्हणून माझं असं मत आहे, हे जे जे आमच्या भावना आहे, या भावना तुम्ही शासन दरबारी तुम्ही घ्या. आणि जे डीपीचे जे केबल जे जळालेले आहेत ते बऱ्याच वेळा बदलत नाही, मग त्याच ते तेच ते ते तातडीनं तातडीनं बदलून करण्यात यावे. शेतीचे पोल पडलेले आहे बऱ्याच ठिकाणी. आता शेती आम्हाला आता हे झालं होतं, हो बोलू नका तुम्ही. हे आता चक्रीवादळ आलं होतं, त्यावेळेस मला वाटते आपण पाहणी केली, त्यावेळेस शेतीचे पोल अक्षरशः पडले होते. तर तुमच्या डिपार्टमेंटमध्ये तुमचं अभिनंदनही करतो मी. तुम्ही हे बघा, तुम्ही लोक करता बरोबर आहे. मग खोडगाव, दहीगाव, वडाळी या ठिकाणी पोल मी स्वतः पाहिले की तुमचे लोक तिकडे काम करत होते. जे सराहना काम असेल, जे तुमचं तुम्हाला जे जे तुम्ही काम व्यवस्थित करत आहे त्याच्याबद्दल आम्ही तुमची स्तुतीच करू. तुम्ही आमचे दुश्मन नाही आहे हे म्हणून तुम्हाला मी महत्वाचं सांगतो. आणि शेतीचे पोल जे पडलेले आहेत आणि आपल्या अधिकाऱ्यांनी डीपी बंद केले आहेत, शेतकऱ्यांना फवारणी करायची म्हणजे जे बी काही मुद्दे असतात फवारणीचे आहेत. आता जर डीपीच बंद आहे तर फवारणी कशी होईल, पाणी कुठून जाईल? म्हणजे हे जे काही मुद्दे आहेत या मुद्द्यावर थोडंसं तुम्ही लक्षात घ्या. आणि जे लाईट बिल आहे त्याची दुरुस्ती, जसं आता एखाद्याची दुरुस्ती असते, आता ते मला नाही वाटत त्यांचं 28,000 बिल असेल, तर त्याची दुरुस्ती तुम्ही जर वेळेवर करून दिली त्याचंही समाधान होईल. नाही तो पुऱ्या गावात सांगणार आहे की मला 28,000 बिल आलं, मला 28,000 बिल आलं. आता पहिल्या महिन्यात किती बिल होतं दादा तुला? पहिल्या महिन्यात किती होतं? 16,000. तू जे पहिला तुझ्याला मीटर होतं किती होतं तुझं बिल? फरक इथंच दिसून आला. मला असं मनाचा अर्थ असा आहे की जो 300, 400, 500 रुपये रोज कमावते त्याने जर असं बिल आलं तर खरोखर तो आत्महत्या करेल आणि त्याचं सगळं जे ते सगळं आपल्यावर लागेल, पाप लागेल आपल्यावर, असं माझं मत आहे. तुम्हाला वरून जे बी आदेश असतील, आदेश आहे म्हणूनच तुम्ही ते काम करता, तुमचे काही तुम्ही धरून काही आदेश करत नाही. पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही लोकांनी हा जो रोष आहे, हे जे आमचं मागणं आहे, आता कसं असते, मी एक विरोधातला आमदार आहो, मी तुम्हाला ढाल सांगू शकतो, पण पक्षातला आमदार किंवा सत्तेतला आमदार सांगू शकतो. ज्या व्यथा आहेत तो नाही सांगणार साहेब तुमच्या. पण मला कसं आहे, मी सत्तेत असो तर आता आम्ही सत्तेतही होतो. उद्धव साहेबांनी ऐकलं नाही का? उद्धव साहेबांनी जे म्हटलं होतं की आम्ही हे कर्ज माफ करू, केलं नाही काय? पण सत्तेत असलो तरी आम्ही त्याच पद्धतीनं राहू आणि सत्तेत नसलो तरी त्याच पद्धतीनं राहू, कारण जनता जनार्दनानं आम्हाला निवडून दिलेलं आहे. यांचं ऐकणं साहेब आमचं काम. आणि तुम्ही हे आता तुम्ही जे लिहिता याच्यावर साहेब तुम्ही आमचा खरोखर तुम्ही अंमल करावं ही आमची तुमच्याकडून आशा आहे.
आता जे बिल लागून येते, पुढच्या महिन्यात येते, त्यावर उपाययोजना करण्यात यावी. जे लाईट बिल जे येते ते दुरुस्ती वेळेवर होत नाही, ते न झाल्यामुळे ते पुढच्या महिन्याच्या ह्याच्यात लागून येते, बरोबर आहे. ते वेळेवर जर दुरुस्ती केली तर ते पुढच्या बिलात ते लागून येणार नाही आणि त्याला तो मोठा आकडा दिसणार नाही. तो काय त्याला बिल भरलेलं असते. जर तुम्ही ते 1400 त्याचे बिल कापून जर त्याला बिल दिलं की तुला एवढंच भरणं आहे, तर ते वेळेवर होईल. हे पण आमच्याकडे जे कंप्लेंट आहे त्याच्यावरून बोलतो. अंजनगाव येथे 5 सबस्टेशन खूप दिवसापासून मंजूर झाले आहेत, त्यावर पण उपाययोजना नाही आहे. आणि हे बघ, त्याच्यामध्ये कोणते कोणते आहे? शेलगाव, टाकरखेडा, सातेगाव, सिंधी, थोडंसं लिहून घ्या सर. आणि दर्यापूरमध्ये सुद्धा असे सबस्टेशन मंजूर आहे, त्याच्यावरही थोडंसं विचार करा तात्काळ, कारण त्यांचे म्हणणं असं आहे की आमचं बुवा एवढा मोठा जीव गेला, आता जे मुलं आहे, दोन, एक मुलगी आहे, एक मुलगा आहे, त्यांनाही आपल्याला काहीतरी तात्काळ मदत भेटतो. आणि जे आता आत्महत्याला आपण प्रवृत्त करून राहिलो, त्याचं कारण एक मी तुम्हाला प्रेमभाऊ सांगतो. आज जे पीक चांगलं आहे, आपण म्हणून राहिलो पीक चांगलं आहे, 2 वर्षापेक्षा 3 वर्षापेक्षा आज चांगलं आहे. आज त्याला जर पाणी वेळेवर, फवारे वेळेवर, कारण लाईटच्या अभाव होणार नाही. अगर तुम्ही वेळेवर त्यांना लाईट दिली तर त्यांचं पीक चांगलं राहील, त्यांच्या घरात पीक येईल, आत्महत्याचं साहेब प्रमाण कमी होईल. कारण शेतीला जे आता लोन मिळून राहिलं, जे आपल्याला बँकेचं जो लोन मिळते, तेही लोक त्याला त्या खात्याला लीन लावतात आणि त्यांना शेतीचं कर्ज मंजूर नाही होऊन राहिलं. काही लोकांच्या याच्या मागचं आता ते काय लागून राहिलं माहिती आहे?
दोन दोन महिने लागून जातात.
त्याचं कारण असं आहे, त्या लोकांना असं वाटतं की आपलं शेतीचं कर्ज माफ होऊन राहिलं, म्हणून ते लोक काय करतात, ते लोन भरून नाही राहिले. मग एखाद्या चेकचे पैसे त्यांच्या याच्यामध्ये अकाउंटमध्ये येतात आणि बँकेचे लोक काय करतात, त्याला लीन लावून देतात आणि ते बंद होऊन जाते. अशा बरेचसे गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्ही जे पाणी जर वेळेवर भेटलं तर मी म्हणतो लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावना चांगल्या राहतील. तुमच्याविषयी त्यांचा रोष जो आहे तो आमच्यापर्यंत येतात की बाबा तुम्ही आताच्या आता तुम्ही तिथं या, MSCBच्या ऑफिसवर या, आमचं बिल बघून घ्या. आता कसं आहे, आम्ही कार्यकर्ते होतो, पदाधिकारी होतो, शहर प्रमुख होतो, त्यावेळेस आम्ही पटकन जाऊ. आता काय होते, जर आम्ही पटकन आलो, तुमच्याजवळ आलो आणि ते जर भानगड वाढली तर आता तुम्ही त्या दिवशी भानगड तुम्ही मानाचे आहे लोक म्हणून अंजनगावच्या बद्दलची, दहीगावच्या बद्दलची भानगड किती बेकार होती. ते आता मी तर ठाणेदार साहेबांना इथं बोलावत होतो. त्या दिवशी कंडिशन अशी खराब होती की आपल्या इथं मोठं म्हणजे भानगड होणे शक्य होतं. मग आपण ते हाताळली ना, आमदार आहे ना तर हाताळायचं आपलं काम आहे. तुम्ही आम्हाला सपोर्ट करता, आमचंही काम तुम्हाला सपोर्ट करायचं आहे. म्हणून या ज्या गोष्टी तुम्हाला या भावनेतून तुम्हाला जे बोलावलं आहे, या लोकांच्या ज्या भावना आहेत, जे लोक माझ्यापर्यंत आलेले आहेत, हो, एक तो त्याचा अहवाल केलेला आहे बहुतेक. ते सुरजुसे, आमचे सुरजुसे, सुभाष सुरजुसे आणि बाळू तायडे यांचे ते दोन गाढव होते. आणि आता गाढवाचा किस्सा सांगतो साहेब, तेव्हा इथं झालेली घटना आहे. मी काय म्हणतो तुम्हाला, काय झालं, मी इकडला जमिनीवरचा आमदार आहो. मुंबईचा, दिल्लीचा आमदार वगैरे जनतेने निवडून आला असता तर आजपर्यंत एवढी गर्दी आमदार. मी जमिनीवरचा माणूस आहो, जमिनीवरचा आमदार या लोकांनी निवडून दिला, म्हणून यांच्या भावना माझ्याविषयी जुळलेल्या आहेत. आज सोसायटी आहे इथं, शेतकरी दर्या खरेदी विक्री सोसायटी आहे, त्या ठिकाणी लोक लघुशंकेला जातात. त्या दिवशी 2 ते 3 लोक या 4 लोक हे मेले असते साहेब. ते माणसावरची गाढवावर गेली, पण गाढवाले पण जीव आहे, ती कोणाचे तरी म्हणजे काही ते कमच करून देतात ना, त्यांचा कोणतरी मालक आहे ना, तर त्या त्या लोकांचे दोन गाढव त्या दिवशी वारले, त्यांचंही जे नुकसान झालेलं आहे ते तुम्ही तात्काळ साहेब ते मंजुरात करून घ्यावे अशी आमची इच्छा आहे. आणि तुम्ही आता माझं असं मत आहे, साहेबांजवळ मी माईक देतो, ह्या ज्या मी समस्या यांना सांगितलेल्या आहेत याचं निवारण यांच्याकडूनच ते व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि
ते साहेबांना स्पष्टीकरण दिलेलं आहे, हे भांडवलशाहीचं स्पष्टीकरण आहे. कारण दिवसा जे सबसिडी 80 पैसे दिलेलं आहे, ते काय शेतकरी लोक कामाला जातात, सर्व लोक कामाला जातात, सबसिडी कोणाचा फायदा होते? कंपन्यावाल्याले, शेतकऱ्याला होत नाही ना.
मान्य नाही.
हे स्मार्ट मीटर पाहिजे नाही, पाहिजे नाही.
मान्य नाही. मान्य नाही.
मीटर काढून टाका आणि दुसऱ्या
भाऊ, स्मार्ट मीटर नावाचं ते बोलू ना, आता घडी घडी ते बोलू. कोणी निघाले ना.
साहेब,
विषय संपला होता.
गजूभाऊ, गजूभाऊ, एक मिनिट, एक मिनिट गजूभाऊ. साहेब, मी 64 रिडिंग.
नाही, नाही.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.